शेती आणि शेतीचा कोणताही धंदा तुम्ही घ्या, कांदा जे या शेतकऱ्याचं अत्यंत महत्त्वाचं पीक, दोन पैसे खात्रीचं मिळणारं पीक या देशामध्ये आपण पाठवतो, देशाच्या बाहेरही पाठवतो. यंदा उत्पादन ठीक होतं. केंद्र सरकारने निकाल घेतला की कांदा बाहेर पाठवायचा नाही, अन्य राज्यात पाठवायचा नाही. ज्या कांद्याच्या किमती वर जात होत्या, जिल्ह्यात भागातल्या शेतकऱ्याला दोन पैसे मिळायची संधी होत होती, त्याच्यावर बंदी घालून टाकली. अनेक ठिकाणी लोकांनी मागण्या केल्या, योग्य नाही. आम्ही लोकांनी आग्रह केला, शेवटी त्यांनी असा निकाल घेतला. आणि निकाल काय घेतला? पांढरा कांदा जो पिकवतो त्या गुजरातच्या शेतकऱ्यांना त्यांचा कांदा निर्यात करायला परवानगी. ठीक आहे, तुम्ही गुजरातचा शेतकरी हा काय आमचा शत्रू नाहीच, त्याला संधी मिळते, आम्हाला आनंद आहे. पण गुजरातच्या शेतकऱ्याला परवानगी आहे, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी काय घोडं मारलं? आमचा कांदा बाहेर एक्सपोर्ट करायला का परवानगी दिली नाही? फारच चळवळी झाल्या, लोकांची नाराजी झाली. ते या दोन दिवसाच्या पूर्वी काही निकाल घेतल्याची भूमिका आज त्या ठिकाणी दिसते. ही कांद्याची स्थिती.